बऱ्याचदा भेंडी गिळगिळीत होते, तर भेंडी गिळगिळीत होऊ नये यासाठी माझ्याकडे एक टिप आहे, ती मी तुम्हाला पुढे सांगते. तर त्यासाठी इथे भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून अशा पद्धतीने कट करून घेतली. कढईमध्ये तेल गरम करून कढीपत्ता, ठेचलेलं लसूण, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. लसूण चांगला लाल झाला की मग त्याच्यामध्ये भेंडी घालून घ्यायची. यामध्ये घालायची आहे हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित एक साधारण पाच मिनिटांसाठी ही भेंडी छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घ्यायची. वाफ काढून झाली की मग भेंडी व्यवस्थित शिजली जाते. आता ती चिकट होते तर काय करायचं, अशा पद्धतीने कढईमध्ये ती पसरवून ठेवायची आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि अधूनमधून हलवत राहायचं आणि पुन्हा एकदा कढईला साईडला ती पसरवून ठेवायची, जेणेकरून ती क्रिस्पी होते आणि चिकट होत नाही. त्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर घातलेली आहे मी. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि एक पाच ते सात मिनिटांसाठी पुन्हा एकदा ही भेंडी छान अशी परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता अजिबात चिकट झालेली नाहीये, एकदम सडसडीत अशी भेंडी रेडी झालेली आहे. तर नक्की ट्राय करा. तुम्हाला जर का मोमोजची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी लवकरच त्याचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन.